सांगली जिल्ह्यातील धक्कादायक घटना. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यामध्ये एका 17 वर्षीय अल्पवयीन मुली चारचाकीमध्ये जबरदस्तीने बसवून आटपाडीच्या तळ्यावर त्याच गाडीमध्ये तिच्यावर अत्याचार केल्याची घटना 10 ऑगस्ट 2024 रोजी घडली. याबाबत पीडितेच्या वडिलांनी आरोपी संग्राम देशमुख राहणार आटपाडी व परिचारिका सुमित्रा लेंगरे राहणार लेंगरेवाडी तालुका आटपाडी यांच्या विरोधात फिर्याद दिलेली आहे. याबाबतची अधिक माहिती. दिनांक 10 व 11 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 12 वाजायच्या सुमारास पीडितेला आरोपी संग्राम व सुमित्रा हिने जबरदस्तीने लाल रंगाच्या चारचाकीमध्ये बसवून आटपाडी तळ्यावर नेले आणि तिच्यावर जबरदस्ती केली. आरोपी हा जिम चालक आहे. कोणास काही सांगितल्यास बहिणीला व घरच्यांना जीवे मारण्याची धमकी त्याने पीडितेला दिली. पीडितेचे कपडे काढून व्हिडिओ व फोटो चित्रीकरण केले. उद्या पण आली नाहीस तर काढलेले व्हिडिओ व फोटो व्हायरल करण्याची धमकी त्याने पीडितेला दिली. घटनास्थळी पोलीस निरीक्षक विनय बहिर यांनी भेट दिली. महिला आरोपीला चौकशीसाठी ताब्यात घेतलेले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधव अधिक तपास करीत आहेत.